नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे गोट्या नव्हे, तुम्ही लबाडीनं फासे खेळलात, संजय राऊत. मित्र, शिवसेनेविषयी काही मूलभूत प्रश्न उपस्थित करण्याची संधी संजय राऊत, शिवसेनेचे प्रवक्ते, यांनी दिली आहे. त्यामुळे त्यांचे आभार मानणं सुरुवातीलाच प्राप्त आहे. शिवसेना ज्या कारणासाठी स्थापन झाली त्याच्या अगदी उलटा प्रवास उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं केलेला आहे. पण त्यांच्या उलट्या बोंबा मारणं हा जो उद्योग आहे तो चालूच आहे. काल एक्झिट पोल त्याचे परिणाम घोषित झाले, अटकळ भविष्य घोषित झालं. त्यामध्ये सांगलीची जागा, तेथे जे अपक्ष उमेदवार उभे होते विशाल पाटील, वसंतदादांचा नातू, तो निवडून आला असं भविष्य वर्तवल्यानंतर संजय राऊत यांचं पित्त खवळलं. ते असं म्हणाले की सांगलीमध्ये काँग्रेसनं काय काय प्रकार केले हे आम्हाला माहिती आहे, आमचं लक्ष आहे, आम्ही सोडणार नाही, आम्ही गोट्या खेळायला राजकारणात नाही आलो, आमचं लक्ष असतं आणि कोण काय करतं आम्हाला बरोबर कळतं. काय झालं, सांगलीमध्ये काँग्रेसचा जोर आहे, तो त्यांचा परंपरागत बालेकिल्ला आहे. त्यामुळे सांगलीची जागा या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला मिळेल असं त्यांना वाटलं होतं. पण उद्धव ठाकरे यांनी अचानक कोणाला न विचारता चंद्रहार पाटील शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी घोषित केली. काँग्रेसच्या हातून ती जागा गेली. पण काँग्रेसचेच एक इच्छुक विशाल पाटील हे अपक्ष म्हणून उभे राहिले आणि संजय राऊत यांचा आरोप असा आहे, ते असा संशय व्यक्त करतात की काँग्रेसने त्यांना आतून मदत केली, त्यामुळे शिवसेनेचा पराभव होऊ शकतो. म्हणून ते म्हणाले, आम्ही गोट्या खेळायला नाही आलो राजकारणात. तर आता हेच वाक्य समोर ठेवून आपण शिवसेना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली गोट्या नव्हे तर काय खेळतायत ते फासे टाकले त्यांनी लबाडीनं. देवेंद्र फडणवीस, भाजप, हिंदुत्वनिष्ठ संघटना, हिंदुत्व हा विषय या सर्वांना त्यांनी फसवलं आणि काँग्रेसच्या दावणीला शिवसेना त्यांनी जुंपली. हे त्यांचं कर्तृत्व आहे. ते कसं ते आपण पाहू.
मराठी माणसाला संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर काही भवितव्य आहे असं बाळासाहेब ठाकरे यांना वाटत नव्हतं. महाराष्ट्र निर्माण झाला पण तो काँग्रेसच्या कळपात, काँग्रेसच्या दिशेनं त्याची वाढ होईल असं यांना वाटलं. यांना ते नको होतं, कारण महाराष्ट्राची वाढ ही वेगळी आहे, महाराष्ट्राचा स्वभाव, अस्मिता वेगळी आहे, तो शिवाजी महाराजांशी नातं सांगतो. त्यामुळे ती अस्मिता, ते भान मराठी माणसाला देण्यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. सुरुवातीला बाळासाहेबांनी अशी घोषणा केली की आम्ही 20% राजकारण करणार आहोत, 80% समाजकारण, म्हणजे लोकांचे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. पुढे पुढे आणि सुरुवातीला खरोखर शिवसैनिकांनी अतिशय चांगलं समाजकारण केलं. मराठी माणसाला मुंबईत नोकरी नाही हा केवढा मोठा विषय होता. स्थानीय लोकाधिकार समिती सुधीर जोशी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन होऊन मराठी माणसाला नोकऱ्या देण्याचा मोठमोठ्या कॉर्पोरेट जगतामध्ये केवढं तरी सुस्थापित असं जीवन, समृद्ध जीवन मराठी माणसाला शिवसेनेमुळं प्राप्त झालं. पण त्याच सुधीर जोशी यांची वृद्धापकाळात शिवसेनेनं विचारपूस तर केली नाहीच, पण त्यांना ज्या मानानं वागवायला पाहिजे होतं त्या मानानं वागवलं नाही, कारण शिवसेना तोपर्यंत पूर्णपणे बदलली होती. मराठी भाषेविषयी शिवसेनेचं काय आहे पहा. आज मुंबईमध्ये मराठी माणूस घराबाहेर पडला की स्वतः मराठी बोलत नाही, त्यामुळे इतर भाषिक जे आहेत त्यांनी मराठी बोलण्याचा प्रश्नच येत नाही. मराठी ही घरी बोलण्यापुरतीच त्या भाषा राहिलेली आहे. त्यामुळे आणि महापालिकेच्या मराठी शाळा ओस पडल्या आहेत, इंग्रजीतून शिक्षण मराठी माणसाला हवं आहे, यासाठी शिवसेना जन्माला आलेली नव्हती, ते आपण बघायला पाहिजे. शिवसेना गेली कित्येक वर्ष, 2-3 पिढ्या, 2-3 पिढ्या थोडं अतिशयोक्त होईल, पण मुंबई महापालिकेत काम करत आहे. मुंबई महापालिकेत मुंबईतल्या उपाहारगृहांचा, हॉटेलांचा व्यवहार येतो. मुंबई हे जगातलं एकमेव शहर असं आहे की जिथे लोकल डिश मिळत नाही. मुंबईच्या हॉटेलमध्ये तुम्ही गेला तर मराठी पदार्थ मिळत नाहीत, आणि मराठी पदार्थ मिळाले तरी ते मराठी चवीचे मिळत नाहीत. ते आता उडप्यानी मराठी माणसं त्यांना खुश ठेवण्यासाठी काही पदार्थ ते करतात, पण ते मराठी नसतात. त्यामुळे हे अगदी सहज शिवसेनेला करता आलं असतं. मराठी माणसाला आणि इतरांना मराठी पदार्थ, कारण मराठी पदार्थ हे अत्यंत चविष्ट आणि आरोग्याला अतिशय चांगलं आहेत असं आहारशास्त्रज्ञांचं मत आहे, पण शिवसेनेने ते लक्षात घेतलं नाही. अहो, गरिबांची सेवा म्हणतात, झुणका भाकर केंद्रसुद्धा शिवसेनेला व्यवस्थित चालवता आली नाहीत. आता आपण आणि सवयी मराठी माणसाच्या बदलल्या नाहीत. स गो बर्वे हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उद्योगमंत्री होते. त्यांचा जो खाजगी निजी सहाय्यक होता, स्वीय सहाय्यक, तो दक्षिण भारतीय होता. आम्ही एकदा त्यांना विचारलं, मराठी का नाही तुम्ही नेमत? ते म्हणाले, मराठी माणूस काय आहे, त्याच्या सवयी अशा आहेत की तो मी जायच्या आधी त्याला अर्धा एक तास जायला मिळालं तरी त्याला आवडतं. दक्षिण भारतीयांचा नेमला तामिळनाडू वगैरे, तर मी गेल्यानंतर सगळं ऑफिसावरून एक तासाने तो जातो, त्याला घाई नसते. तो कामामध्ये अतिशय प्रवीण, अतिशय टापटिपीचा, आणि मग त्याचा जो बॉस असतो त्याला काही बघावं लागत नाही. मराठी माणसामध्ये या सवयी मराठी माणसाला बदलायला पाहिजे, ते शिवसेनेनी करायला पाहिजे होतं, पण शिवसेनेनी अर्थकारणात जास्त महत्त्व दिल्यामुळे त्यानंतर बाळासाहेबांनी हिंदुत्व स्वीकारलं. हिंदुत्व हा विषय एक दोन पिढ्यांचा नाही आहे, तो कित्येक वर्ष चालायला पाहिजे. कारण 1885मध्ये काँग्रेसच्या पहिल्या वर्षात काँग्रेसनं हिंदी राष्ट्रवादाचा संकल्प सोडला, मुसलमानांना राष्ट्रवादात खेचण्यासाठी आणि ब्रिटिशांशी त्यांचं जे साटलोटं होतं ते मोडून काढण्यासाठी हिंदी राष्ट्रवादाचा प्रयोग, आणि तो फसला पूर्णपणे. तेव्हा हिंदी झालेल्यांना पुन्हा हिंदू करणं हे केवढं तरी मोठं काम आहे. संपूर्ण भारत आता गांधींविषयी वाद चालू आहे, आईन्स्टाईनपासून टॉलस्टॉयपर्यंत सगळ्या लोकांना हा प्रश्न खरं म्हणजे पडायला पाहिजे की जगातला प्रत्येक सहावा माणूस हिंदू आहे, पण त्या हिंदूंचं या पृथ्वीतलावर राष्ट्र नाही आहे. याला कारण गांधींचं धोरण आहे. गांधींनी हिंदूचे हिंदी केले, श्रद्धापूर्वक केले. आधी जे होते न्यायमूर्ती रानडे केलेले ते प्रयोगादाखल होते, हे श्रद्धापूर्वक त्यांनी केले. त्यामुळे हिंदी झालेला माणूस पुन्हा हिंदू व्हायला तयार नाही. शिवसेनेचं काम हिंदू करणं, हिंदी झालेल्यांना हिंदू करणं म्हणजे काय, तर हिंदी झालेला माणूस हिंदू हिताची काळजी करत नाही. तो जर हिंदू झाला तर हिंदू हिताची काळजी करतो. हिंदी झालेला माणूस 370 कलम रद्द करत नाही. हिंदू झालेला माणूस 370 अनुच्छेद नको म्हणतो, रद्द करतो. कारण त्याला सार्वभौम भारत, अखंड भारत, स्वतंत्र भारत, एकात्म भारत हा हिंदू माणसाला हवा असतो. हिंदी माणसाला त्याचं काही नाही. मुसलमान खुश आहेत तर सगळं काही चांगलं आहे, ही हिंदी माणसाची धारणा आहे. अहो, ज्या महाराष्ट्राला शिवाजीची परंपरा आहे, टिळकाची परंपरा आहे, टिळकांची परंपरा आहे, सावरकरांची परंपरा आहे, भारतात हे तीन मोठे वीरपुरुष निर्माण झाले तरीसुद्धा त्या देशात पुन्हा गांधी निर्माण होतो आणि गांधींच्या हातात स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व जातं आणि फाळणी होते. हा जगातला राजकारणातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे. तो चमत्कार आपल्याला पुसून टाकायचा आहे, हे खरं काम आहे. फाळणीचं दुःख हे हिंदूंचं सगळ्यात मोठं गेल्या 1000 वर्षातलं दुःख आहे. हे जोपर्यंत दुःख दूर होत नाही तोपर्यंत हिंदुत्वाचं काम संपत नाही. आत्मभान हिंदूंना द्यायला हवंय. या सूर्यमंडळात हिंदूंना त्यांचं राष्ट्र स्थापन करण्याचा अधिकार आहे असं सावरकर म्हणाले, ते होत नाही आहे. अशा वेळेला संजय राऊत, उद्धव ठाकरे हे ते म्हणतात ना, आम्ही गोट्या खेळलो. मग तुम्ही खेळलात काय? तुम्ही समाजकारण सोडून दिलं, तुम्ही राजकारण नीट केलं नाही, मग तुम्ही शकुनी मामा झालात, तुम्ही द्यूत खेळला, तुम्ही फासे टाकलेत. आणि शकुनी मामानी जसं पांडवांना फसवलं तसं तुम्ही देवेंद्र फडणवीसांना फसवलं. आणि केवळ तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या बरोबर राहायचं नाही ठरवलं, कारण मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले असते. म्हणून तुम्ही हिंदुत्वाचा घात केला, तुम्ही शरद पवारांशी साटलोटं जमवलं आणि संपूर्ण शिवसेना, संपूर्ण मराठी माणसाचं हित तुम्ही शरद पवारांच्या हातात सोपवलं. ते म्हणतील त्याप्रमाणे का तुम्हाला मुख्यमंत्री हवं होतं म्हणून तुम्ही औरंगजेबाच्या ताब्यामध्ये शिवाजी महाराजांचे जे किल्लेदार होते यांनी विश्वासघातानं गड दिला नाही औरंगजेबाच्या ताब्यात, किती प्रलोभनं त्यांनी दाखवली, पण तुम्ही शिवसेनेचा गड असा शरद पवारांच्या हातात दिलात. काही पैशांसाठी, काही द्रव्यलाभासाठी, काही किरकोळ मुख्यमंत्रीपदाच्या मानापमानासाठी तुम्ही मोदी द्रोह केलात. हा तुमचा सगळ्यात मोठा अपराध आहे. अहो, एक मोदी निर्माण करायला संघाला 100 वर्ष लागली. हा संपूर्णपणे राजा हा उपभोगशून्य स्वामी असतो, मोदी हे तसे आहेत, पूर्णपणे हिंदुत्वानं भारलेले आहेत आणि त्यांना स्वतःला कुठलाही स्वार्थ नाही, त्यांना परिवाराचा स्वार्थ नाही, पूर्णपणे संन्यस्त वृत्तीचा माणूस. हिंदूंचं जसं राजकारण गेल्या 75 वर्षाचं, गेल्या 100 वर्षाचं स्वातंत्र्य चळवळी जी जी हानी झाली ती सगळी मोदी भरून काढतायत. मोदी पुन्हा स्वातंत्र्य लढा दुसरा सुरू करतायत. आता पाकव्याप्त काश्मीर हा स्वातंत्र्य लढ्याचाच भाग आहे, तो मोदी पूर्ण करणार आहेत. हे शिवसेनेला कळलं नाही, उद्धव ठाकरेंना कळलं नाही, संजय राऊतांना कळलं नाही आणि पुन्हा ते उद्दामपणे विचारतात, आम्ही गोट्या खेळायला नाही आलो. हा प्रश्न तुम्ही पाटोलेंना नाही विचारलाय, नाना पाटोलेंना, काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षांना. हा तुम्ही मराठी माणसाला प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर असं आहे, तुम्ही गोट्या नाहीच खेळलात, कोणीच गोट्या खेळायला राजकारणात येत नाही, पण तुम्ही द्यूत खेळलात, फासे टाकलेत लवाडीनं आणि तुम्ही देवेंद्र फडणवीसांना, मोदींना फसवण्याचा प्रयत्न केलात. हे संजय राऊत तुम्हाला मराठी माणसानं दिलेलं उत्तर आहे. त्याचा योग्य तो अर्थ तुम्ही समजून घ्याल न घ्याल, पण तुम्ही फासे टाकलेत, शकुनी मामाची भूमिका वठवलीत, हे सत्य लपून राहत नाही. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.